आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहतात News M H twenty nine. मुसद्दिक सरांचा शिक्षक आमदार डॉक्टर किरण सरनाईकांनी केला सत्कार. उर्दू टीचर्स असोसिएशन अमरावती विभागाच्या वतीने आयोजित एकदिवसीय अधिवेशन मोठ्या उत्साहाने पार पडला. याच कार्यक्रमात वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये फुलसावंगी येथील जे एस पी एम उर्दू हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक मुसद्दिक जियाउद्दीन सौदागर सर यांचे मागील दहा वर्षातील सामाजिक कार्य पाहता तसेच शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी शिक्षक आमदार डॉक्टर किरण सरनाईक यांच्या हस्ते नुकतेच गौरव करण्यात आले. शिक्षक मुसद्दिक सर यांनी अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. त्यांच्या मेहनती आणि समर्पणामुळे शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यास मोठी मदत झाली आहे. सत्कार समारंभाच्या वेळी डॉक्टर किरण सरनाईक यांनी मुसद्दिक सरांच्या कार्याचे कौतुक करत म्हटले की मुसद्दिक सरांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांना समाजात जबाबदार नागरिक घडविण्याचे मोलाचे कार्य केले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने कित्येक विद्यार्थी उच्च शिखर गाठत आहेत. शाळेच्या प्रगतीत त्यांचे योगदान अतुलनीय आहे. कार्यक्रमाला अनेक जिल्ह्याचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्ती उपस्थित होती. सत्कारानंतर मुसद्दिक सरांनी कृतज्ञता व्यक्त केली व सर्वांनी पुढील कार्यासाठी प्रेरित केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अमरावती शहरातील आमदार सौ सुलभाताई खोडके तसेच अमरावती विद्यापीठाचे कुलसचिव माननीय अविनाश असनारे सर, माजी शिक्षणाधिकारी अब्दुल राझिक तसेच उर्दू टीचर्स असोसिएशनचे विभागीय अध्यक्ष गाझी झहिरोज सर प्रामुख्याने उपस्थित होते.